आज आपल्यासमोर उत्पादन आणि उत्पन्न आणि उत्पन्नाचा दर का कमी जास्त होतो, तर या संदर्भात थोडीशी माहिती आहे की आपण काय करतोय की उत्पन्न घेतो. आता एखाद्या पिकाला चांगला दर सापडला म्हणून काय करतात सगळे शेतकरी, त्या पिकाच्या पाठीमागे लागतो आपण. मग काय होतं, उत्पन्न वाढतं. उत्पन्न वाढल्यानंतर काय होतं की त्या उत्पन्नाचा दर खाली खाली येतो. मार्केटमध्ये ते उत्पादन जास्त आलं की मार्केटवाले दर खाली पाडतात. त्यामुळं काय होतं आहे, माझ्या मते मी तर म्हणेन की शेतकऱ्यांचा शत्रू हा शेतकरीच आहे. एखाद्यानं चांगलं एखादं उत्पन्न घेतलं आहे, त्याचा त्याला पैसा मिळाला की लगेच सगळे त्या पाठीमागे लागायचं. इथं चुकतं आहे. आपण कमवतो तर त्याचा मोबदला आपल्याला योग्य असा हा मिळावा अशी आपली शेतकऱ्यांची एक आशा असते. पण त्या आशेवरती पाणी पांघरलं जातं आहे. कारण का तर उत्पादनामध्ये वाढ होते आणि त्या उत्पन्नाचा, त्या पिकाचा दर खाली येतो. आता उदाहरणार्थ यावर्षी द्राक्ष पिकामध्ये मनुक्याला दर चांगला आहे. याचं कारण का तर गेल्या उन्हाळ्यामध्ये बागांना उन्हाचा वाऱ्याचा फटका बसला आणि त्याचबरोबर पाण्याचा देखील दुष्काळामुळं फटका बसला आणि उत्पन्न कमी आलं. आता सध्याच्या घडीला स्टोरेजला माल नाही आहे म्हणून त्याचा दर वर आला आहे. असंच काही बाकीच्या पिकांमध्ये सुद्धा आहे. आता एकेकाळी टमॅटोला दर होता, आता टोमॅटोला चांगला दर मिळाला म्हणून शेतकरी काय करतोय आता की तेच पीक त्या पिकाच्या पाठीमागं लागतो की आपल्याला कसं पैसा जास्त मिळावा. इथं आपण चूक करतोय की काय असं मला तरी वाटतंय. तर यावरती उपाय म्हणून आपण काय केलं पाहिजे की ग्रुपनं शेती केली पाहिजे, की संगनमतानं की बाबा मी हे पीक करतोय की तू ते दुसरं पीक घे, मी टोमॅटो लावतोय तर तू वांगी लाव, तू वांगी लावतोयस तर तू कांदा लाव, तू दुसरं पीक घेऊ नको, भलेही तुझं क्षेत्र मोठं असं. काय झालं आहे दुसऱ्या मुद्दा म्हणजे पूर्वीच्या काळी एक 10-15 वर्षाच्या पाठीमागं क्षेत्र कमी होतं, आता क्षेत्र वाढलं आहे. लोक म्हणजे बाद राहणंसुद्धा चांगलं माती वगैरे टाकून ओलिताखाली आणली, त्यामध्ये सुद्धा पीक येतं आहे. पण चूक मार्केटमध्ये भाजीपाल्याच्या बाबतीत म्हणावं झालं तर त्याचा दर कमी होतो आहे. याचं एकमेव कारण हे की आपण मार्केटमध्ये माल जास्त नेता कामा नये. फक्त मार्केटमध्ये तुम्ही माल कमी न्या, मार्केटमध्ये माल कमी पोहोच करा, मग का दर पडत नाही? दर हा आपल्याला जो हमीभाव पाहिजे, जो दर पाहिजे तो दर आपल्याला हमखास मिळतो. हे मार्केटवाले काय करतात, अरे माल भरपूर आहे, दर पाडा, पडणार.
मागणी वाढते तरीसुद्धा माल भरपूर आहे, मागणी भरपूर आहे, माल भरपूर आहे. शेतकरी माल एकटा एक शेतकरी माल उतरला नाही तर दुसरा शेतकरी टनानं दोन दोन टनानं माल पोच करतो मार्केटमध्ये, मग दर पडतो. मग शेतकरी ओरडतो की एक एक एकर वांगी लावली, एक एकर टमाटो लावला, पण दर नाही. आपण मार्केटला दोष देतो, मार्केटला हा दोष तर दिलाच पाहिजे, पण त्याच्याबरोबर आपण शेतकऱ्यांनी एकमेतानं संगमतानं आपल्या गावामध्ये, मी म्हणत नाही की तुम्ही पूर्ण तालुक्यात जावा, पूर्ण आसपासच्या गावामध्ये, फक्त एका गावातच तुम्ही ठरवा. प्रत्येकानं आपापल्या गावात हे ठरवा की बाबा भले वांगी आता सीझन नसला, भले आता टमॅटोचा सीझन नसला, भले आता शेवग्याचा सीझन नसला, तरीसुद्धा तुम्ही काय करा की प्रत्येकानं हे हे पीक असं प्रत्येकानं सांगून घ्या, जेणेकरून आपल्या तालुक्याच्या ठिकाणी मार्केटमध्ये हा माल कमी गेला पाहिजे, मग आपल्याला पाहिजे तो दर मिळू शकतो. पुन्हा एकदा सांगतोय, उत्पन्नाच्या बाबतीत उत्पन्न तेवढंच घ्या की जेणेकरून आपल्याला दर सापडला पाहिजे. उत्पन्न वाढवून मार्केटमध्ये माल जास्त सडता कामा नये, अशा पद्धतीनं उत्पन्न घेऊ नका. आता काय होतंय, शेतकरी रागाला येऊन रस्त्यावरती टाकतोय, तर ह्या गोष्टी काय करतायत तर उत्पन्न वाढल्यामुळं. तर ह्या गोष्टींना आळा घालण्यासाठी संगनमतानं समोर या, ग्रुपनं शेती करा आणि एकमेकांना सांगा की हे आता मी वांग्यामध्ये एक्सपर्ट आहे तर तू वांगी लाव, मी तुला सांगतो, तू टमॅटोमध्ये एक्सपर्ट आहे, मी टमॅटो लावतो, मला तू सांग. तर या पद्धतीनं एका गावातून कमीत कमी क्षेत्रामध्ये उत्पन्न कसं घेता येईल याकडे थोडं लक्ष द्या. धन्यवाद.